चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्ठ्याहत्तर अकरा, नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एक्क्याऐंशी. सावंतवाडी राजवाड्याच्या प्रांगणात खुल्या रंगमंचावर कर्नाटक उडपी येथील यक्षगान प्रयोग मराठीमध्ये सादर होणार आहे. येत्या अकरा मेला सायंकाळी सहा वाजता हा प्रयोग होईल, अशी माहिती युवराज लखमराजे भोसले यांनी दिली. यावेळी प्राध्यापक विजयकुमार फातर्पेकर लिखित दशावतार या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा होणार आहे, असंही ते म्हणाले.
नमस्कार. आज इथं आपण अ, श्री पंचम खेमराज महाविद्यालयामध्ये उपस्थित आहे आणि यक्षगणाचं आपण कार्यक्रम आयोजित करणार आहे अकरा तारखेला साडेसहा वाजता. आणि अ, त्याच्यासाठी आपण एक इथं केंद्र अ, स्थापना केली होती, अ, दोन वर्षे झाले त्याला. तर त्याच्या माध्यमातून आपण ती अ, यक्षगानाचा कार्यक्रम आयोजित केला करणार आहे. यक्षगाना म्हणजे अ, आपण दशावतार सारखंच प्रयोग आहे. म्हणजे तिथं कन्नड उत्तर कन्नडामध्ये, म्हणजे आपल्या उत्तर कर्नाटकमध्ये आपण म्हणतो, त्या भागामध्ये दशावतार कलाला यक्षगाना असं म्हणून म्हणतात आणि तो असं प्रकारचा कला आहे तिथं. आणि तसंच प्रकार आपल्या इथं दशावतार असतो. त्या पद्धतीने आपण इथं ह्या भागात आपण करतोय. सर पण आपल्याला माहिती देतीलच त्याच्यामध्ये डिटेल. पण आपण ते प्रयोग कशाला करतोय तिथं ह्या भागात सिंधुदुर्गात, म्हणजे महत्त्वाचं म्हणजे तिकडचं कला आणि आपला कलामध्ये काय फरक आहे आणि तिथून आपल्याला काय शिकायला मिळेल. म्हणजे आपलं मेकअप असेल, त्यांचं पद्धत काय असेल, म्हणजे ॲक्टिंगचं काय पद्धत असेल, त्या पद्धतीचं आपल्याला इथं ह्या भागात म्हणजे काय समजायला मिळेल आणि आपल्या लोकांना तो कला जरासा मिळेल, म्हणजे बघायला मिळेल आणि अ, समजायला मिळेल इथं. मग त्या पद्धतीने आपल्याला इथं आपण तो प्रयोग करतोय. आणि तसंच लोककलाला दरवेळी आपल्याला म्हणजे प्रोत्साहन द्यायला पाहिजे आणि राजकारणाने आणि आपले श्री पंचम खेमराज महाविद्यालयाने करत असं दरवर्षी करत अ, जातात आहे. आणि आपण मागच्या वेळी दशावतारचा पण कार्यक्रम घेतलेला आहे आणि ह्यावेळी यक्षगानाचा आपण कार्यक्रम घेतोय. तर तसंच मी आपले सरांना पण आणि शामराव सावंतना मी अ, मी म्हणतो अ, म्हणजे अ, पुढचा विषय मांडायला. आणि अ, प्रकाशन समारंभ आणि यक्ष आणि हां, अ, सरांचं पण पुस्तक लिहिलेलं आहे त्यांनी ह्याच्यावरती, आ, दशाव दशावतारवरती आणि यक्षगानावरती, इथं म्हणजे कन्नडाचं. तर तसंच सर पण त्याच्यावरती माहिती बरंच सांगतील त्याच्याबद्दल, आपण जरासं सांगा त्याच्याबद्दल. तर मी त्यांना आपण बोलता काय मग सर बोला, आपण तुमचा विषय मांडा.
नमस्कार. माझं यक्षगानावरचं पहिलं पुस्तक दोन हजार एकोणीस फेब्रुवारीमध्ये प्रसिद्ध झालं, पद्मगंधा प्रकाशन पुणेच्या. वास्तविक त्याच वेळेला मला इथे प्रकाशन सोहळा करायचा होता, काही अडचणीमध्ये मला तो करता आला नाही. पुण्यामध्ये प्रकाशकांनी तो ठेवला आणि तिथे तो झाला. त्याच्यानंतर आता तुम्ही म्हणाल की दशावताराचा माझा अभ्यास गेली त्रेपन्न वर्ष आहे. म्हणजे जेव्हा मी इथं आलो एकोणीसशे सदुसष्टमध्ये कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून रुजू झालो, त्यानंतर तीन चार वर्षातच माझा दशावताराशी परिचय झाला. आणि तोही मला खास उल्लेख करावासा वाटतो, आपल्या कामगार कल्याण केंद्राच्या स्पर्धा व्हायच्या आणि त्या स्पर्धामध्ये जवळजवळ बॅरिस्टर नाथ पै व्यासपीठाकडे जवळजवळ तीन चार हजार लोकं जमायची. आणि त्यावेळेला पहिल्यांदा माझा त्याच्याशी परिचय झाला आणि मला इतका मी भारावून गेलो की मला वाटायला लागलं की ह्याचा अभ्यास करायचा, हे जाणून घ्यायचं आणि ह्याचा आनंद अधिक घ्यायचा, म्हणून मी त्याच्यात सुरुवात केली. परंतु झालं काय की आपल्या दशावतारामध्ये डॉक्युमेंटेशन कमी आहे. कुठल्याही एखाद्या संशोधनाला पुरावे लागतात, अनेक गोष्टींचे गो गोष्टी आपण समजावून घ्यायला आपल्याला काही पुरावे असतात, मग ते दस्तऐवजाच्या प्र स्वरूपात असतील, लिखाणाच्या स्वरूपात असतील किंवा शिलालेखाच्या स्वरूपात. तसं मला फारसं आढळेना. आणि त्याच वेळेला मला लक्षात आलं की डॉक्टर कोटा श्रीराम कारंथांसारखे जे दिग्गज साहित्यिक होते त्यांनी यक्षगानासाठी प्रचंड मेहनत केली. ते एकटेच नव्हे तर असे दक्षिण कन्नडा म्हणजे मंगळूर आणि उडुपी जिल्ह्यामध्ये असे खूप लोक आहेत की ज्यांनी त्या संदर्भात खूप संशोधन केलं, जाणून घेतलं, अभ्यास केला आणि आपला अभ्यास त्यांनी त्या लोककलाकारांपर्यंत पोचवला. आणि त्यामुळे काय झालं की तिथे तुम्ही काही आता तिथं दरवर्षी मी जा जातो, जवळजवळ गेली अड अडतीस चाळीस वर्ष मी त्या भागात जातो. जेव्हा जेव्हा जातो तेव्हा पाच ते दहा नवीन पुस्तकं दशावतारातल्या विविध अंगावर लिहिलेली मला तिथे मिळतात. इतकंच नव्हे तर दशावताराला वाहिलेली तिथं हे दशावतार नाही, यक्षगानाला वाहिलेली तिथं काही मासिकं आहेत रेग्युलर, त्याच्यामध्ये यक्षगानाच्या च चळवळी, यक्षगानाविषयी माहिती येत असते. त्यामुळे झालं काय की मला बरीच माहिती, बरंच ज्ञान यक्षगानासंदर्भात तिथे गेल्या अडतीस चाळीस वर्षामध्ये मिळालं आणि त्यातून मग मी पहिलं पुस्तक माझं यक्षगानावर लिहिलं. परंतु यक्षगानात जी माहिती मिळाली ती माहिती मी त्या कन्न मला कानडी चांगलं येतं, मी बोलू शकतो, लिहू शकतो आणि वाचूही शकतो. त्यामुळे तिथून माहिती गोळा करायची, त्याचं विश्लेषण आपल्या परीनं करायचं आणि ते मांडत जायचं आणि त्याच्यातून ते पुस्तक मा पहिलं पुस्तक आलं. परंतु ते इन्फॉर्मेशन बेस्ड होतं, माहितीच्या आधारावर होतं, माहितीत घेऊन होतं. दशावताराचं तसं नव्हतं. गेली त्रेपन्न वर्ष विविध दशावतारी मंडळांबरोबर, कंपनीबरोबर, कलाकारांबरोबर मी बराच भटकलो आहे, दिवसरात्र भटकलो आहे त्यांच्याबरोबर. जेव्हा कॉलेज संपायचं बरेचदा सुरुवातीच्या काळामध्ये, त्यावेळेला सगळं आटोपलं, माझा अभ्यास वगैरे दुसऱ्या दिवशीचा झाला की मी निघायचो, कुठे दोडामार्गला, कुठे बांद्याला, कुठे इथे. आणि तिथून मी त्यांच्याबरोबर वावरताना मला अनेक गोष्टींचं ज्ञान झालं. आणि यक्षगानाचा अभ्यास करताना काय जी माहिती कशी गोळा केली त्याचा उपयोग मला दशावतार, आणि त्यामुळे झालं काय की दशावताराचं माझं पुस्तक अधिक अभ्यासावर, अधिक संशोधनावर आणि तो अभ्यास आणि संशोधन त्याचं विश्लेषण करून माझी काही मतं मांडण्याचा मला संधी मांडण्याची मला संधी मिळाली. आणि त्यातून मग दशावताराचं हे पुस्तक पाच वर्षानंतर दोन हजार एकोणीस साली ते झालं आणि पाच वर्षानंतर माझं हे दुसरं पुस्तक हे अधिक विस्तृत आहे, अधिक संशोधनात्मक आहे आणि माझ्या परीनं मी काही गोष्टी त्याच्यात सांगायचा प्रयत्न केला आहे. हे अंतिम सत्य नव्हे. एखादा मी एक लेखक म्हणून जेव्हा लिहितो तेव्हा ते अंतिम सत्य, विशेषतः काही घटनावर, काही कलावर, काही लोककलावर जेव्हा आम्ही लिहितो ते अंतिम सत्य नसतं. हे वाचून जम समजा आपल्याकडची मुलं, आपल्याकडचे विद्यार्थी, आपल्याकडचे संशोधक, तरुण संशोधक पुढे आले आणि याच्यात मांडलेल्या काही गोष्टी त्यांनी जर खोडून काढल्या पुराव्यानिशी तर ते अधिक स्वागतार्ह आहे. म्हणजे त्यांच्या दृष्टीनं मी एक गोष्ट मांडलेली आहे, त्यांनी ते अभ्यासावी आणि त्यातून त्यातून त्यांना वाटलं हे बरोबर बरोबर आहे, ठीक आहे, पण समजा ह्याच्यात काहीतरी आपल्याला काही म्हणजे ॲम्बिग्युटी म्हणतो ना आपण इंग्रजीमध्ये, तसं आढळलं आहे की त्याच्यात काहीतरी सुधारणा पाहिजे, हे हे जे काही यांनी इथं कथन केलेलं आहे ते बरोबर नाही असं वाटलं तर त्यांनी आपल्यापरीनं अधिक संशोधन करावं, हा माझा त्याच्यामागचा, कारण मुळात मी प्राध्यापक आहे, तेव्हा माझ्या दृष्टीनं विद्यार्थ्यांनी अधिकाधिक पुढं जावं, शिक्षक आणि प्राध्यापकापेक्षा विद्यार्थ्यांनी अधिक पुढं जावं हा माझा नेहमीचा दृष्टिकोन असतो. आणि त्या दृष्टीनं हे पुस्तक आलं. आता हे पुस्तक लिहिल्यानंतर ते इथेच प्रस प्रसिद्धी द्यावं, इथेच त्याचं प्रकाशन व्हावं असा माझा आग्रह होता.
त्यामुळे त्या दृष्टीनं मी राजेसाहेबांना व ॲप्रो ॲप्रोच झालो. त्यांनी अगदी आनंदानं मान्य केलं की आपण ते करूया. इथं कॉलेजला अप्रोच झालं, कॉलेजच्या अध्ययन के लोककला अध्ययन केंद्रानं ते अगदी आनंदानं स्वीकारलं आणि मग त्यांनी स सहकार्य दिलं आणि त्यांनी पुढाकार घेतला आणि त्यांच्या प्रेरणेतून ते इथे करायचं. आता इथे आणखी एक गोष्ट सांगतो आणि मी थांबवतो. यक्षगानाचा पहिला प्रयोग कानडीमध्ये फेब्रुवारीच्या एकोणीसशे शहाऐंशीमध्ये आंदुर्ले या गावी मी घडवून आणला होता. आंदुर्ले म्हणजे तिथे श्री देवी चामुंडेश्वरीची म मंदिर आहे. त्या मंदिराच्या प्रांगणात अडतीस वर्षापूर्वी पहिला यक्षगानाचा प्रयोग, आणि तो प्रयोग म्हणजे इतिहासात त्याची नोंद होईल की या किनारपट्टीवरचा म्हणजे सरळ कारवारपासून याच्यापर्यंत वरती जी काही किनारपट्टी महाराष्ट्राची आहे तिथला तो पहिला प्रयोग यक्षगानाचा झाला. मी केला म्हणजे काय, तिथल्या देवस्थान व्यवस्थापन समितीने तो घडवून आणला. कारण चामुंडेश्वरी ही देवी पाटील पाटकर आडनावाची जी मंडळी आहे त्यांची ती कुलदैवत आहे. आणि अशी पाटील पाटकर आडनावाची मंडळी याला दक्षिण कन्नडा म्हणजे मंगळूर जिल्हा, उडुपी जिल्हा, कारवार जिल्ह्यामध्ये खूप आहे. आणि ती इथून स्थलांतरित दोन अडीचशे वर्षापूर्वी स्थलांतरित झाले. त्यामुळे जो पहिला संघ मी ती इथं आला होता त्याचं नावच होतं कुडादेशकर कलासंघ चेरकाडी. चेरकाडी हे गाव आहे, श्याम बेनेगलजवळ जे बेनेगल जे गाव आहे त्याच्याजवळ चेरकाडी हे गाव आहे. त्या गावातली ही हौशी कलाकार मंडळी होती, त्यांचं नावच होतं कुडाळदेशकर. आणि त्या लोकांना समजावून दिलं या व्यवस्थापन समितीनं देवळाच्या आंदुर्लीच्या की तुमची देवी ही आहे, तुम्ही त्या भागातले आहात, म्हणून पहिल्यांदा ते इथे आले आणि त्यांनी अडतीस वर्षापूर्वी कानडीतून चार तासाचा यक्षगानाचा प्रयोग त्यांनी केला. मला आता वाटायला लागलं आहे की इथंही आपल्याला व्हायला हवा आता. आणि त्याला संधी दिली गुरु बन्नंजे संजीव सुवर्णा यांची, ज्यांची माझी जवळजवळ गेली चाळीस वर्षे घट्ट मैत्री आहे या संदर्भातच. आता ते आपला संच घेऊन येत आहेत आणि त्यांचा तो यक्षगानाचा प्रयोग इथे होणार आहे. त्यांचं म्हणणं होतं, सर आम्ही हिंदीत केला, आम्ही इंग्रजीत केला, आम्हाला मराठीत पण आता करू दे, तुम्ही अनायसे तुम्ही आमच्याबरोबर वावरतात किंवा मराठीत आपण का करू नये. म्हणून त्यांचा आग्रह गेली चार पाच वर्ष होता. मध्ये कोरोना काळामुळे वगैरे आम्ही सुरुवातसुद्धा केली होती, पण ती प्रॅक्टिस बंद झाली. त्याच्यानंतर त्यांनी संवाद लिहिलेले आहेत आणि जवळजवळ पाचशे वर्षापूर्वी देवीदास या कानडी कवीने जे पद्य लिहिलं महाभारतातल्या अनेक कथानकावर, ते पद्य आणि त्यांनी लिहिलेले गुरु बन्नंजे संजीव सुवर्णाने लिहिलेले जे संवाद आहेत ते मी मराठीत भाषांतर केले आणि त्यांना जाऊन फेब्रुवारीत मी चार दिवस गेलो, मार्चमध्ये मी चार दिवस गेलो, आठ दिवस राहून त्यांना मराठी कसं बोलावं, कानडीत आणि मराठी उच्चारामध्ये काय फरक आहे हे समजावून घेऊन त्यांचे संवाद त्यांना नीट आकलन झाले आणि त्याच्यातून ते मराठी बोलायला शिकले. त्यांना मी उच्चार शिकवलं व्यवस्थित आणि त्या आधारे त्यांनी आता प्रॅक्टिस सुरू केलेली आहे. काल त्यांनी लाईव्ह आपल्या रिहर्सलचं मला हे पाठवलं होतं. अतिशय उत्कृष्ट मराठी बोलतायत ते आता. आणखी एक विशेष गोष्ट आहे, हे जे सगळे कलाकार आहेत ते उच्च विद्याविभूषित आहेत. त्यातली अभिमन्यूची भूमिका करणारी जी मुलगी आहे ती B Tech I T engineer आहे. त्यातली कृष्णाची भूमिका करणारी जी मुलगी आहे ते सगळ्या ह्या प्राध्यापिका, शिक्षक किंवा असे इंजिनियर म्हणून नोकरी, ती फिजिक्समध्ये पी एच डी करते आहे. आणखी एक मुलगी आहे श्रुती बंगेरा नावाची, ती मराठी चांगलं बोलते कारण ती म महाराष्ट्रात काही काळ होती, मुंबईला वगैरे, मराठी चांगलं बोलते. ती ह्याच्यात यक्षगानामध्येच पी एच डी करते. एक मुलगी मल्याळी बोलणारी आहे, त्याला बिलकुल मराठी का कानडीतसुद्धा धड येत नव्हतं, ती आता मराठी बोलायला लागली आणि तिनं ती आता एम एस सी करते ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये. एक अभिनव ग्रोवर नावाचा पंजाबी मुलगा आहे, तो तिथे गेला होता मंगळूरला मणिपाल युनिव्हर्सिटीमध्ये इंजिनिअरिंग करायला. त्याने इंजिनिअरिंग केलं, पण त्याचं अधिक ओढा ह्या यक्षगानाच्या नृत्य आणि याच्याकडे लागला. तो यक्षगान शिकला, नृत्य शिकला आणि तो आता द्रोणाचार्याची भूमिका करतो, पण तो मराठी चांगला बोलतो कारण त्याला तो त्याचं वास्तव्य मुंबईत होतं अनेक वर्ष आणि तो आता हिंदी इंग्रजी सिरियलमध्ये सुद्धा काम करतो. मराठी अस्खलित बोलतो. मराठी अस्खलित बोलणारी त्या बारा तेरा जणांच्या टीममध्ये दोघंच आहेत, बाकी नव्यानं इंग मराठी शिकलेली आहेत आणि ती ते आता प्रयोग करणार आहेत. तेव्हा हा प्रयोग इथे होतो याचं मला विशेष हे आहे, कारण एक तर देव पाटेश्वराच्या पुण्यभूमीत आपण करतो आहोत, दुसरी गोष्ट गेली तीन साडेतीनशे चारशे वर्षाचा राजघराण्याचा वारसा चाललेल्या त्या राजवाड्याच्या परिसरात हे होते, हा एक इतिहास आहे. आणि तिसरी गोष्ट, मराठीतून होणारा पहिला यक्षगानाचा प्रयोग तो या भूमीत होणार आहे, याचं मला विशेष कौतुक वाटतं. म्हणून मला अतिशय आनंद होतो की माझ्या ह्या पुस्तकाचं, की ज्याच्यात मी अधिक मेहनत घेतली, अधिक अभ्यास केला, अधिक संशोधन केलं आणि ते एकाच दृष्टिकोनातून की इथल्या मुलांना, इथल्या आपल्या दशावतारी कलाकारांना हे नीट आकलन व्हावं, समजावं आणि त्यांनी अधिकाधिक ह्याच्यात संशोधन करून चांगल्या तऱ्हेने आपली कला प्रोजेक्ट करावी, हा एकमेव हेतूनं माझं हे लेखन मी केलं आणि त्याला एक चांगलं मूर्त स्वरूप इथल्या राजघराण्यानं आणि दुसऱ्या बाजूनं महाविद्यालयाच्या लोककला अध्ययन विभागाने केलं. त्यासाठी मी त्यांचा अत्यंत आभारी आणि ऋणी आहे.
त्यांच्या कार्यक्रमाला आता दशावतार कलाकारांना तुम्ही बोलवणार का?
नाही, आता बोलवणार म्हणजे त्यांच्याकडं जाणं, आता माझं वय वर्ष त्र्याऐंशी, त्यामुळे
नाही, म्हणजे तुम्ही आव्हान करणार.
आव्हान करतोय, आव्हान
नाही नाही केलेलं आहे.
आव्हान करतो आहे अर्थात.
करतोय.
नाही, त्यांना बोलवलं.
मला प्रत्यक्ष जाणं हो भाग होतं, कारण जावंसं वाटतही होतं, परंतु मला शक्य नाही ते.
नाही नाही संपर्क नाही, सगळ्यांना संपर्क केलेला आहे.
संपर्क साधलेला आहे, कारण यांनी हे लोककला हे करतात, म्हणजे महोत्सव भरवतात.
म्हणजे मी सगळ्यांना पर्सनली कॉन्टॅक्ट केलेला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.